नमस्कार, आज आपण बनवणार आहे शेवया आणि छान अशा मोकळ्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तुम्ही गोड शेवया नक्की खाल्ल्या असतील, पण आता ह्या नाश्त्यासाठी अशा बनवून बघा, खूप छान लागतात. तर चला आता आपण शेवया बनवायसाठी सुरुवात करूया आणि मस्त बनतायत. तर सगळ्यात आधी मी ह्या शेवया घेतल्यात, ह्या घरी बनवलेल्या आहेत माझ्या आईने. ह्या आपण 4 ते 5 मिनिटे छान भाजून घेऊया. जास्त लालसर रंग येईपर्यंत नाही भाजायच्या, हलक्याशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. बरेच जण तेलामध्ये पण ह्या भाजून घेतात, पण मी तेलामध्ये नाही भाजल्यात, अशाच भाजून घेतल्या नुसतं. आता मी कढईमध्ये तेल घातलं आहे आणि मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आता जिरं घातलं आहे, तसंच कढीपत्ता आणि हिरवी मिरची घातली आणि आता मी एक कांदा घातला आहे त्यामध्ये. सगळं छान परतून घ्यायचं आणि तसंच मी टमाटर आणि थोडीशी कोथिंबीर घातली. हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सगळं भाजल्यानंतर आता त्यामध्ये लाल तिखट, हळद हे छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये शेवया घालायच्या आणि मस्त व्यवस्थित परतून घ्यायच्या. आणि आता मी सगळ्यात आधी यामध्ये नमक घालणार आहे. नमक घातल्यानंतर परत परतून घ्यायच्या आणि थोडं थोडं पाणी घालायचं. आणि मी जवळपास अर्धा ग्लासच पाणी घातलं आहे, शेवयाला जास्त पाणी नाही लागत. अर्ध्या ग्लासमध्येच छान ह्या शिजून जातील. आणि आता परत थोडासा कोथिंबीर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅगी मसाला, खूप छान चव येते याने. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून 2-1 मिनिटे वाफ काढून घ्यायची. बघा छान अशा आपल्या शेवया होत आल्यात. आणि परत एकदा व्यवस्थित परतून झाल्यावर मी परत 2 मिनिटे असे वाफ काढून घेणार आहे. आणि असं करून 4 ते 5 मिनिटामध्ये एकदम छान अशा शेवया बनवून आपल्या रेडी झाल्यात. तसंच मी यामध्ये मटर आणि शेंगदाणे घालायचं विसरले, तुमच्याकडे असेल तर नक्की घाला आणि अशी छान नाश्त्यासाठी recipe बनवा. माझ्या अशाच नवीन छान छान recipe बघत राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अश्विनी किचनवाली ही recipe माझी नेहमी बघत राहा. मी पण टेस्ट करून बघते की कशा झाल्यात त्या. छान अशा झाल्यात, मस्त. नक्की बनवा. पुन्हा भेटूया. बाय.